दोन हजार चोवीस हो घातलेल्या निवडणुकी आणि या निवडणुकीला खऱ्या असणारा जो पुणे जिल्ह्यामधला असणारा बुलंद आवाज आणि आपल्या junnar तालुक्यातील अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या, नेहमी न्यायाची बाजू धरणाऱ्या अशा रणरागिणी श्री सन्माननीय आजचे आपले उमेदवार आशाताई बुचके आणि व्यासपीठ. मला एकच आता सांगायचंय की सरपंचांनी आता भरपूर उल्लेख केलेला आहे आणि जी आशाताईंनी काम केली याचं एकच कारण की प्रशासनावर असणारी पकड, बाकी कुठलंही कारण नाही. कारण प्रशासनावरती जर पकड नसेल तर माणूस काहीच करू शकत नाही. महाराज, कसं होतं की स्वतः स्वतःची ताकद असते ती प्रशासन आपल्या का काबीज करायचं असतं. परंतु ताईंना मला आठवतंय की ज्या ज्या वेळी प्रत्येकाला माहिती आपल्या junnar तालुक्यामध्ये वाघाची म्हणजे बिबट्याची ही भरपूर असणारी दहशत आहे आणि त्याच्यामध्ये पाठीमागे दोन तीन महिन्यामध्ये बघा नेमकी रात्रीचं सात साडेसात वाजली की लाईटी जायच्या आणि दहा वाजेपर्यंत लाईट येत नसायची. परंतु लाईट गेली, लाईटीचा प्रश्न कोण सोडणार? याला फोन कर, त्याला फोन कर, अमक्याला फोन कर, हा हा म्हणायचे, परंतु कोणीच नाही. पण ताईंना मात्र एक फोन केला की दुसऱ्या दिवशी आपल्या लाईटी जाण्याचा प्रश्न सुटला. हे मी बोलत नाही, गाव सुद्धा सांगू शकतं. कारण का की ह्या ज्या आमच्या ताई आहेत यांचं एकच की यांची असणारी प्रशासनावरती पकड. आणि ताई या ठिकाणी मी खरं तर कुठल्याच उमेदवाराचा प्रचार करत नाही, मी बोलतही नाही, परंतु मला आज एक तुम्हाला म्हणजे आश्वासित करायचंय, तुम्हाला आठवून द्यायचंय की तुम्हालाही माहिती आहे लहान तोंडी मोठा घास घेऊ नये, परंतु महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांनी वचननामे जे सादर केलेले आहेत ह्या वचननाम्यामध्ये भरपूर कुणाला एक विषय लाडक्या बहिणींना घोषणा केल्या केल्याच पाहिजे, त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. घोषणा अतिशय सर्वांनी चांगल्या केल्यात, परंतु ते एक विसरले की junnar तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी अपंग आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांच्यासाठी मात्र एकानेही कुठल्याही प्रकारची जाहीरनाम्यामध्ये घोषणा केलेली नाही. आणि मला वाटतं तुम्ही ज्या वेळेला विधानसभेमध्ये जासाल त्यावेळेस, कारण मला माहिती तुमचा बुलंद आवाज आहे आणि तुम्ही तो आवाज उठवणार ही मला खात्री आहे. म्हणून सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मी एवढंच आश्वासित करतो, सांगू इच्छितो की येत्या वीस तारखेला पाच नंबरचं बटन दाबून ताईंची जी निशाणी आहे ती प्रेशर कुकर आहे, कुकरच्या चित्रासमोरील बटन दाबून भरघोस अशा मतांनी आपण त्यांना विजयी करूया. रामकृष्ण हरी.
विजयी भव. गगन कहे.